एक जणांचे जीव वाचलेत आणि प्रवाशी वैशाली अडकणे यांनी हा संपूर्ण बचावाचा थरार सांगितलाय. लाईफ जॅकेटमुळे अनेकांचे जीव वाचलेले आहेत, वैशाली अडकणे यांनी म्हटलंय.
मी 3 वाजता बसलेलो तर 40-50 मिनिट आम्ही बोटीमध्येच होतो. त्यानंतर मग एक व्हाईट कलरची बोट आली आणि ती खूप फास्ट आलेली आणि आमच्या बोटीला जाऊन भिडली. भिडल्यानंतर आम्हाला धक्का बसला तर आम्ही पडलो तिथल्या तिथेच बोटमध्ये. आम्हाला असं वाटलं नॉर्मल आहे. माझे भाऊ हे प्रोग्राम करिता आलेले इथे, तर मी बोलली चला आम्हाला फिरायला घेऊन गेलेलो एलिफंटाला जायचं करून, तर असा प्रकार घडलेला.
बातमी या संदर्भातील बोट दुर्घटनेमध्ये महिलेचा मृत्यू झालेला आहे. कांबळे कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. दोषींवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबांनी केली आहे. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरणं, प्रवाशांना लाईफ जॅकेट न देणं आणि सोबतच नौदलाच्या नवीन स्पीड बोटची चाचणी रहदारी असलेल्या प्रवासी बोटीच्या मार्गामध्ये करणं हे चुकीचं असून प्रशासनानं दोषींवरती योग्य ती कारवाई करण्याची मागणी प्रज्ञा कांबळे यांनी केलेली आहे आणि त्यांच्या कुटुंबियांनी देखील हीच मागणी केली आहे. आजारामधून सुटका झाली मात्र समुद्रानं गिळलं. उपचारासाठी आलेले अहिरे कुटुंब काळाच्या पडद्याआड गेले. संपूर्ण गावावरती शोककळा पसरली आहे. राकेश अहिरे हे दम्याच्या आजारावरती उपचारासाठी नेहमी मुंबईला जात असतात आणि यावेळी ते पत्नी हर्षदा अहिरे वय वर्ष 28 आणि मुलगा निदेश वय वर्ष 5 यांच्यासह उपचारासाठी मुंबईतील खासगी रुग्णालयामध्ये आले होते. उपचार घेतल्यानंतर या कुटुंबानं एलिफंटा बेटावरती फिरायला जाण्याचा निर्णय घेतला आणि या तिघांचा बोट दुर्घटनेमध्ये मृत्यू झालाय. अहिरे कुटुंबातील तिघांचा अशा प्रकारे अंत झाल्यानं कुटुंबासह संपूर्ण गावावरती शोककळा पसरली आहे.